नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रदीप मळगे यांच्या प्रयत्नाने शांतीनगरमध्ये पाणी टंचाई झाली दूर. इचलकरंजी येथील शांतीनगर भागामध्ये तीव्र पाणी टंचाई होती. या कारणाने या भागातील नागरिकांनी भाजपाचे शहर उपाध्यक्ष प्रदीप मळगे यांच्याकडे बोर मारण्याची मागणी केली असता प्रदीप मळगे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून झालेल्या मंजूर बोरची मागणी करून भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर, खासदार धैर्यशील माने, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांच्याकडे पाठपुरावा करून बोर मारण्याचे काम करण्यात आले. यासाठी भाजप शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, संघयोचे अध्यक्ष अनिल डाळ्या, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या बोरचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, झोपडपट्टी आघाडी अध्यक्ष संजय गेजगे, धोंडराम जावळे, प्रफुल्ल मळगे, भाजपचे शहर उपाध्यक्ष प्रदीप मळगे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी शरीफ मुल्ला, मोहन साखरे, अनिल दडुती, दीपक मुगळोळी, शहाजन टकळगी, आदिलशाह कमाल, विजय कदम, नितीन चव्हाण, सलीम सिकलगार, राजू गुरव, प्रकाश मळगे, अनिरुद्ध मळगे, हेमंत जावळे, विनायक जावळे, बाबा लाखे, अरुण लाखे, विकास जावळे, दत्ता जावळे, ईश्वर मुलिया, अक्षय करांगळे, हरीश पमनानी, सुहास पडवळे, जैन मिर्जी यांच्यासह या भागातील माता भगिनी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इचलकरंजीच्या शांतीनगर या विभागात माननीय खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून या ठिकाणी बोर मारण्यात येत आहे. अशाच प्रकारे 50भर बोर या इचलकरंजी शहरात धैर्यशील माने यांच्या फंडातून मारणार आहेत. त्यामुळं पाणीचा या भागातला प्रश्न फार चांगल्या प्रकारे मिटणार आहे. अजून आपल्याला प्रश्नाचं 7-7 दिवसांनी पाणी मिळते, कधी 5 दिवसांनी मिळते, कधी 2 दिवसांनी मिळते. म्हणून या भागात बोर होणे अत्यंत आवश्यक आहे. या भागात सर्वसामान्य लोक राहतात, त्यामुळं बोरची अत्यंत आवश्यकता आहे, म्हणून हे बोर मारण्यात आले. या भागातील भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शाखेचे उपाध्यक्ष प्रदीप माळगे यांच्या खास प्रयत्नातनं हा बोर मारण्यात आला आहे.